ते 4 दिवस. आज दीपाला पाळी आली वाटतं, म्हणूनच जोशी काकू कचरा टाकायला आलेले दिसतायत. हिचं आपलं बरं आहे ना, पाळी आली की 4 दिवस बाजूला बसायचं. काय करणार बिचारी, सासू इतकी शिकलेली आहे तरीही असे विचार. सासूपुढे काही चालत नसणार. बसते नाईलाजाने बाजूला. माझी सासू मॉडर्न आहे, तिला असलं काही नाही पटत. बरं आहे बाबा माझं, जग कुठल्या कुठे चाललंय, अजूनही या बायका पाळी आली की बाजूला बसायचं, देवघरात पाऊल नाही टाकायचं, ह्यातच अडकलेत. जोशी काकूंचं एक सोडून दे, पण दीपाला तरी कळायला हवं ना. दुपारचे 1 वाजले होते. कचऱ्याच्या गाडीची घंटा वाजली आणि सगळ्या बायका कचरा टाकायला खाली आल्या. 1 वाजल्याने सगळ्यांची बऱ्यापैकी दुपारची कामे आवरलेली होती. मग काय, बायका जमल्यावर गप्पा तर होणारच. नुसत्या गप्पा नाही बरं का, एकमेकींची उणेदुणे काढल्याशिवाय बायकांना चैन कशी पडेल? झालं असं की आज दररोज कचरा टाकायला येणारी दीपा न येता जोशी काकू आल्या होत्या. प्रत्येक महिन्यातले 4 दिवस कचरा टाकायला दीपा न येता काकू आले की समजायचं दीपा बाजूला बसली. असो, एके दिवशी दीपाच्या घरी श्रावण महिन्यात सत्यनारायणची पूजा होती. सगळ्यांना संध्याकाळी प्रसादाला बोलावलं होतं. संध्याकाळी 6 वाजता जायचं ठरलं. सगळे छान तयार होऊन दीपाच्या घरी आले. नमस्कार करून झाल्यावर सगळेजण थोडा वेळ गप्पा मारत बसले. दीपाने सगळ्यांना मसाले दूध दिलं. गप्पा मारता मारता सगळ्यांचं लक्ष भिंतीवर लावलेल्या पेंटिंगकडे गेलं. भिंतीवर निसर्गचित्र, आईच्या कुशीतील लहान बाळाचं चित्र, पावसात छत्री घेऊन एकमेकांकडे बघत असलेली जोडपी असे विविध चित्रांचे पेंटिंग करून फ्रेम लावले होते. ए रूपा, ते बघ भिंतीवर किती सुंदर चित्र लावलेत. जोशी काकू, कुठून आणलं हो पेंटिंग? खूप सुंदर आहेत सगळी चित्रे. अगं आमच्या दीपाने काढून पेंट केलेत बरं का सगळी चित्रे. खूप सुंदर कला आहे तिच्यात. अगं घरकाम, ऑफिस या कामातून ह्यासाठी कधी वेळ काढतेस ग? आमचा पूर्ण दिवस तर घरकामात आणि मुलांच्या मागे फिरण्यातच जातो. अगं पाळी आली की दीपा 4 दिवस बाहेर बसते. मग काय काम? त्या 4 दिवसात मग मनसोक्त तिला तिच्या कलेवर देता येतात बघ. काकू, एक बोलू का? तुम्ही इतक्या शिकलेल्या, पण पाळी आली की दीपाला बाहेर बसवता, ते काही पटत नाही बघा. आत्ताच्या काळात कोणी पाळत नाही हे सगळं. बिचाऱ्या दीपाला कसं वाटत असेल, हो की नाही दीपा? दीपाने काहीच न बोलता छोटीशी स्माईल दिली. दीपाकडे बघत जोशी काकू बोलायला लागल्या. बरोबर आहे तुमचं, लोक सुधारत आहेत. पाळी आली की बाहेर बसणं बंद झाले. पण मला मात्र एक प्रश्न पडतो, नक्की समाज प्रगती प्रगती म्हणत म्हणत अधोगतीकडे तरी नाही चालला ना?
जेव्हा मी लग्न करून सासरी आले तेव्हा आमची एकत्र कुटुंब पद्धती बरं का. त्यात माझीही सासू एकदम कडक. पाळी आली की आम्हा सुनांना 4 दिवस बाहेर बसावे लागत असे. सगळ्या सुनांमध्ये मी एकटी शिकलेली. मला हे सगळं काही पटायचं नाही, पण सासूपुढे कोणाचंच चालायचं नाही. मला तशी सवय प्रत्येक गोष्टीत सकारात्मक शोधत राहायचं. मला पुस्तके वाचायला खूप आवडायचं, पण एकत्र कुटुंब असल्यामुळे कामे भरपूर असायची. त्यामुळे पुस्तके वाचायला तर सोडाच, रात्री कामे आटोपली की कधी एकदा पाठ जमिनीला लागते असं व्हायचं. त्या 4 दिवसात काही कामे नसायची, निवांत वेळ असायचा. मग काय, नवऱ्याकडून पुस्तके मागवून वाचत राहायची, तेवढाच वेळ जायचा आणि पुस्तके वाचायला वेळ मिळत नाही ही खंतही वाटायची नाही. आता 4 वर्षापूर्वी दीपा सून म्हणून आली घरात. बिचारी घरकाम, ऑफिस काम ह्यातच दिवसभर गुंतलेली असायची. त्यात वर्षभरातच दिवस गेले. अथर्व झाला. मग काय, स्वतःचं असं काहीच करता यायचं नाही. तिला तेव्हापासून ठरवलं की पाळी आली की निमित्त मिळतं, 4 दिवस बाजूला बसवायचं आणि तिला तिचा थोडा वेळ द्यायचा, म्हणजे त्या दिवसात हवी असलेली विश्रांतीही मिळेल. आता बाजूला नाही बसवत चांगलीच गोष्ट आहे, पण त्या दिवसात स्त्रीला शारीरिक आणि मानसिक विश्रांती हवी असते, हे किती लोकांना समजतं? आमच्याकडे पाळीच्या दिवसातही चालतं सगळं म्हणत बिचारीवर त्या दिवसातही सगळी कामे लादली जातात. पर्याय नसल्याने तीही जसं जमेल तसं करत राहते. दीपाचीही तीच अवस्था व्हायची. तिला गुपचूप सांगितलं, या 4 दिवसात नावापुरतं बाजूला बस, खूप काही पाळायचं नाही तुला. कसं तुझ्या नवऱ्याला हाताशी घेऊन सगळी कामे करते बघ. शहाणा बायकोला थोडी म्हणून मदत करत नाही. सुरुवातीला ह्या गोष्टीनेही विरोध केला, पण नंतर मी ठणकावूनच सांगितलं, ह्या घरात माझ्या नियमांना विरोध केलेलं मला चालणार नाही. मग काय, आता 4 दिवस सकाळी लवकर उठून नाश्ता करतो, अथर्वला सांभाळतो, त्याचा अभ्यास घेतो, नेहाला आरामही मिळतो आणि तिला तिच्या छंदाला वेळही देता येतो. मूड फ्रेश होऊन परत महिनाभर नव्या जोमाने कामाला लागते. ही सगळी पेंटिंग्सच्या त्या दिवसात साकारलेली कलाकृती आहे. सगळ्या लोकांना वाटतं की हे काय, पण माझा हेतू शुद्ध आहे. कसं आहे ना, आता मी दीपाला सांगितलं की वेळ काढत जा गं, स्वतःलाही वेळ दे, तर तिला नाही जमणार वेळ काढून छंद जोपासायला. स्त्रीला सक्तीने सुट्टी दिल्याशिवाय ती स्वतःसाठी काही करायला बघत नाही. घरातली कामे काही संपत नाहीत आणि ती कामे सोडून ती स्वतःला वेळ द्यायलाही काही बघत नाही. आणि घरातील बाकीची मंडळी घरातील बाई करते ना सगळे करू देत म्हणून थोडा हातभार लावायलाही बघत नाहीत.
म्हणून हे 4 दिवस म्हणजे आमच्या दीपाला सक्तीची सुट्टी बरं का. पूर्वीच्या प्रथाच्या मागचा हेतू काय होता माहीत नाही, पण भल्यासाठीच होता असं वाटतं मला कधी कधी. दीपाचे डोळे भरून आले होते. पूजेला आलेल्या बिल्डिंगमधल्या बायका जोशी काकूंच्या मनाचा मोठेपणा बघून भारावून गेल्या होत्या.